कोकण आहे साहित्य रत्नांची खाण. याच भूमीनं दिलीत साने गुरुजी, विंदा खांडेकर, जयवंत दळवींसारखी अनेक रत्न. हाच वारसा चालवतायत नव्या पिढीचे नव्या दमाचे साहित्यिक. अशाच साहित्यिकांसाठी कोकण सातनं आणलं हक्काचं व्यासपीठ, जागर कोकणच्या साहित्य रत्नांचा.
नमस्कार. कोकणचं पहिलं दैनिक कोकणसाद, कोकणचं महाचॅनल kokansad live या दोघांच्या संयुक्त विद्यमाने आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि तळकोकणामध्ये जागर कोकणच्या साहित्यरत्नांचा हे एक अभियान सुरू केलेलं आहे. आणि गेले दोन महिने आपण जिल्ह्यातील जी खऱ्या अर्थाने साहित्यरत्ने आहेत, जे साहित्यिक आहेत, ज्यांनी कोकणामध्ये साहित्य चळवळ वृद्धिंगत केलेली आहे आणि अनेक साहित्यिक घडवत आहेत, तर अशा प्रकारची साहित्य साहित्यरत्न जी जिल्ह्यातील आपले आहेत ती हेरून आपण त्यांच्याशी संवाद साधतोय, त्यांच्याशी चर्चा करतोय. ही साहित्यरत्न नेमकी कशी आहेत, त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या साहित्य जडणघडणीत कशा पद्धतीने योगदान दिले, अशा जिल्ह्यातील या साहित्यरत्नांना आपण भेटत चाललोय. या संपूर्ण अभियानातील हे नववं पुष्प आहे आणि आज आपण जे भेटणार आहोत त्या कुडाळ येथील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ज्येष्ठ साहित्यिक वृंदा कांबळी मॅडम. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अतिशय आम्हाला आनंद होतोय कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्यावेळी आपण जागर साहित्यरत्नांचं हे अभियान सुरू केलं त्यावेळी जिल्ह्यातल्या अनेक साहित्यिकांना आपण भेटतो आणि आज तुमच्याशी पण भेटण्याचा हा योग आलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने साहित्य चळवळीमध्ये गेली पस्तीस वर्ष आपण योगदान देत आहे आणि आपलं कार्य जे आहे तर एक शिक्षिका म्हणून एक चांगली कारकीर्द आपण पूर्ण केली तर तिथे थांबला नाही, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात नवोदित साहित्यिक घडले पाहिजेत. तर अशा पद्धतीने आपण आनंदयात्री वाङ्मय मंडळसुद्धा स्थापन केलं, आपण पुढे जाताल. मॅडमचं अगदी मनापासून स्वागत. मॅडम, या मुलाखतीमध्ये पहिला प्रश्न जो आहे तो अर्थातच आपण साहित्य लेखनाकडे कशा पद्धतीने वळलात, आपली एंट्री कशी झाली या साहित्य?
अच्छा. लहानपणापासून मी अ, खूप वाचन केलं होतं. माझं माहेर म्हणजे एक दुर्गम खेडं आहे. तिथे लायब्ररी वगैरे नव्हती. परंतु गावामध्ये येणाऱ्या जी काही मासिकं असत, दिवाळी अंक असत लोकांकडे येणारे, डॉक्टर वगैरे लोक यांच्याकडे असत कुणाकडे तरी, ते गोळा करून मी आणत असे, वाचत असे आणि परत त्यांना नेऊन पोचवत असे. तर त्यामुळे लहानपणापासून वाचन खूप केलेलं होतं आणि आपणही काहीतरी लिहावं अशाच प्रकारे असं वाटत असे. ते प्रत्यक्षात उतरत नव्हतं आणि साधारण नव्वदच्या दशकामध्ये मी लिहायला सुरुवात केली आणि प्रथम जेव्हा माझं सदर सुरू झालं दैनिक तरुण भारतमध्येच्या पुरवणीमध्ये, साप्ताहिक पुरवणीमध्ये, तेव्हा लोकांचा प्रतिसाद अतिशय उत्तम रीतीने मला मिळाला. तेव्हा मोबाईल वगैरे संपर्कासाठी नव्हते, परंतु पोस्टकार्डावरती रसिक लोक पत्र पाठवायचे आणि कळवायचे की तुमचा लेख आवडला. त्यातून प्रेरणा घेऊन मी पुढे लिहित राहिले आणि नंतर मात्र थांबले नाही. आजपर्यंत पंधरा पुस्तकं माझी झालेली आहेत.
नक्कीच, जसं आपण सांगितलं पंधरा पुस्तकं, खरं तर हे तुमचं योगदान खूप मोठं आहे. आणि आपण एकाच क्षेत्रात म्हणजे कविता, त्यानंतर कादंबऱ्या, ललित, कथासंग्रह अशा सगळ्या क्षेत्रामध्ये आपण साहित्याच्या लिहित आहात आणि पंधरा पुस्तकं हेच तुमचं वैभव इथे अधोरेखित होत आहे. या सगळ्या गोष्टी असताना सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे आपलं या साहित्य चळवळीतील योगदान आहे ते तर फार मोठं आहे, पण कविता लेखन असू दे, कथा लेखन असू दे, त्यानंतर कादंबरी लेखन असू दे, ह्या तीन क्षेत्रांचं क्षेत्रां आपण योगदान दिलेलं आहे. ते एकाच वेळी सुरुवात केलात की टप्प्याटप्प्याने, म्हणजे कशी सुरुवात होती ती?
नाही, सुरुवात माझी ललित लेखाने झाली. त्यानंतर त्याचबरोबर मी लघुकथाही लिहित होते आणि लघुकथा लिहित असता असताच माझ्या मनात विचार असा यायला लागला की कारण माझ्या ज्या कथा आहेत अगदी सुरुवातीच्या, त्यांच्या विषयाचा आवाका खूप मोठा आहे. तेव्हा माझ्या मनात विचार आला की ह्या हे एवढे मोठाले विषय लघुकथेसारख्या चौकटीमध्ये कोंबण्यापेक्षा ते जर सविस्तर लिहिले तर त्याची एक सुंदर कादंबरी होऊ शकेल, असा विचार करून मी कादंबरी लेखनाकडे वळले. आणि मी कविता नाही लिहिल्या, कविता लेखनाकडे वळलेच नाही, तर ललित, कथालेखन आणि कादंबरी लेखन या तीन प्रकारांमध्येच मी आत्तापर्यंत लेखन केलं आहे. पाच कादंबऱ्या, पाच कथासंग्रह, दोन ललित आणि तीन पुस्तकं पूर्ण झाली आहेत लिहून, ती आता प्रकाशनाच्या मार्गावर आहेत. दोन कादंबऱ्या आहेत आणि एक कथासंग्रह आहे.
नक्कीच, म्हणजे खरं तर साहित्यिक म्हटल्यानंतर जर कवितेतून सुरुवात होते आणि मग या पुढच्या ज्या सगळ्या गोष्टींकडे आहेत तो साहित्यिक वळत असतो, पण आपण एक वेगळं पण जपलात आणि ती सुरुवात केली. नेमकं हे सगळं प्रोत्साहन तुम्हाला कोणाकडनं मिळालं, कशा पद्धतीने तुम्हाला वाटलं की आता हे साहित्यामध्ये आपण योगदान दिलं पाहिजे आणि ते योगदान इतकं नाही आहे की ते अफाट आहे, म्हणजे तुमच्या या कारकिर्दीतलं बघायला गेलं तर हे प्रोत्साहन कोण कोणाचं होतं?
प्रोत्साहन असं म्हणजे जेव्हा सुरुवातीला काहीतरी वाटायचं लिहावं म्हणून, आणि लेखकाच्या बाबतीत कसं आहे की त्याला एकदा वाटलं ना लिहावं असं, ते कागदावरती उतरवल्याशिवाय त्याला चैन पडत नाही. मग मी कुठेतरी डायरीत असं लिहून ठेवत असे. ते माझं लिखाण कोणी छापून आणेल आणि ते प्रसिद्धीला येईल, कोणाला आवडेल एवढी मला कल्पना पण नव्हती. परंतु माझ्या मिस्टरनी ते डायरीतलं वाचलं आणि म्हणाले, अगं हे छान लिहिलं आहेस, तू पाठव कुठेतरी. मग मी पहिलं तरुण भारतला पाठवलं. त्यानंतर त्यावेळच्या म्हणजे सत्त्याण्णव पंच्याण्णव ते सत्त्याण्णव सालातील वेगवेगळ्या दैनिकांच्या साप्ताहिक पुरवण्यामधून माझे लेख येऊ लागले आणि लोकांचा जो प्रतिसाद मिळाला त्याच्यातून मला वाटलं की मी लिहिलेलं लोक रसिकांना आवडतंय तर आपण अजून लिहावं. म्हणजे रसिकांच्या प्रोत्साहनातूनच मला खरी प्रेरणा मिळाली आणि पुढे पुढे मी लिहित गेले.
नक्कीच मॅडम. आणि तुम्ही ज्यावेळी हे लेखनाला सुरुवात केली तो काळ म्हणजे नव्वदीचा काळ, त्यामुळे त्यावेळी दूरदर्शन एक दूरचित्रवाणी सोडली किंवा अन्य बाकी कुठच्या, आज सगळं सोशल मीडियापासून डिजिटल प्लॅटफॉर्म प्रत्येक गोष्टी आहेत. राज्यातील नव्हे तर देशातील नामवंत जे साहित्यिक आहेत त्यांना आपण थेट पाहतो, त्यांना सगळं त्या त्यांचं जे साहित्य आहे ते आपण पाहू शकतो, ऐकू शकतो, वाचू शकतो, सगळ्या गोष्टी आज उपलब्ध आहेत. पण तुम्ही ज्यावेळी या गोष्टींकडे ज्यावेळी सुरुवात केली नव्वदीच्या काळात, त्यावेळी तुमच्यासाठी हा जो खरा नायक होता या कवी क्षेत्रातील असू दे साहित्य क्षेत्रातील, तो कोण होता, ती प्रेरणा तुम्हाला कोणाकडनं मिळाली?
ती हीच की रसिकांकडून, रसिकांनी म्हणजे माझ्या साहित्याच्या वाचकाने जी प्रतिक्रिया मला पो पोहोचवल्या माझ्यापर्यंत, त्याच माझी खरी प्रेरणा होती.
बरोबर, नक्कीच. म्हणजे जे
आणि घरातून मिळणारं प्रोत्साहन पण होतं. मुलगा काय, मिस्टर काय.
नक्कीच तुम्ही एक भावनिक संवाद साधणाऱ्या अशा व्यक्ती आहात. म्हणजे सगळंच बघितलं तर कौटुंबिक ह्याच्यातनं तुम्ही पूर्णपणे साहित्य क्षेत्राकडे आल्याचं आपल्या चर्चेत सगळं स्पष्ट होतंय.
कौटुंबिक.
तर अशा संपूर्ण या ज्या संवाद साधणाऱ्या व्यक्तिरेखा आहेत, अगदी जसं आपण म्हटलं की भावनिक संवाद साधणारी व्यक्तिरेखा असू दे, अशा प्रकारच्या कादंबरीचं सुद्धा लेखन तुमच्याकडनं झालेलं आहे. तर नेमकं काय त्याच्या मागे सगळं गणित होतं?
त्याच्या मागचं कारण म्हणजे असं असावं, अर्थात लेखकाला असं नाही सांगता येत की मी असं का केलं म्हणून. त्याला ते त्यावेळेला निर्मितीच्या क्षणी त्याला ते सुचतं आणि तो ते व्यक्त करतो.
व्यक्त करतो.
पण मी माझं जे म्हणजे लेखकाच्या एकूणच कलाकृतींवरती त्याच्या अनुभव विश्वाचा आणि त्याच्या बालपणातील अनुभवांचा फार मोठा ठसा उम उमटलेला असतो. तर माझं जे बालपण गेलं ते एका ग्रामीण भागामध्ये आणि आणि अतिशय दुर्गम अशा खेड्यामध्ये, अशिक्षित लोक अवतीभोवती आणि कष्ट कष्ट करणारे शेतकरी वर्गातले काम कामगार म्हणजे शेतावरती मजुरीला जाणारे अशी लोकं आजूबाजूच्या वस्तीमध्ये होती. आणि शाळा म्हणजे नवीन निघालेली, फक्त एका जुन्या इमारतीमध्ये भरणाऱ्या शाळेमध्ये मी जात होते. त्यामुळे आमचं अनुभव विश्व अत्यंत मर्यादित होतं. त्या मर्यादित असलेल्या अनुभव विश्वामध्ये जी आजूबाजूला माणसं होती, त्या माणसांचं जीवन, कष्टाचं जीवन, त्यांचं ते दुःख, हे सगळं मनावरती म्हणजे बिंबलेलं होतं. आणि ते कुठेतरी मी मोठी झाल्यानंतर किंवा माझं जीवन सुरू झाल्यानंतर म्हणजे संसारिक, वैवाहिक आणि नोकरीचं जीवन सुरू झाल्यानंतर ते सगळं मला आठवायला लागलं. आणि ती जी लोकांची बघितलेली दुःख मनावरती कोरलेली होती, ती मला कुठून तरी आतून ढुसण्या देत होती की मला आम्हाला बाहेर काढा, आम्हाला बाहेर काढा.
बरोबर.
आणि मग साहजिकच कथांमधून ती बघितलेली माणसांची दुःख, माणसांच्या व्यक्तिरेखा माझ्या कथेतील वेगळ्या वेगळ्या आहेत. व्यक्तिरेखा वेगळ्या असतील, स्थान वेगळं असेल, परिस्थिती वेगळी असेल, पण तीच सगळी दुःख मी ह्या माझ्या कथांमधून व्यक्त केलेली आहेत.
आपल्याच सभोवतालचं प्रतिबिंब पूर्णपणे तुमच्या या लेखनात आहे.
हो.
आपण अनेक कादंबऱ्या लिहिल्यात, म्हणजे पाच कादंबऱ्यांचा याच्यामध्ये प्रामुख्याने समावेश आहे. त्याच्यातील सर्वात आवडती आपली कादंबरी कोणती आणि काय विशेष सांगाल त्या कादंबरीमध्ये?
असा प्रश्न म्हणजे एखाद्या आई-वडिलांना विचारावं की तुमचं मूल कुठलं जास्त लाडकं आहे असं. लिहिलेल्या लेखकाला आपल्या सगळ्याच कृत कलाकृती अतिशय प्रिय असतात. पण मला जास्त मी परिश्रम घेतले किंवा जास्त हे केलं असेल तर म्हणजे काही विशेष प्रयत्न केले ते म्हणजे माझी पहिली कादंबरी अतर्क्य नावाची आहे. ती एका कौटुंबिक वाताहतीची कहाणी आहे की तरुण पिढी न कळत, त्यांच्याही न कळत कशी एखाद्या प्रवाहामध्ये वाहत जाते आणि तो ते संपूर्ण कुटुंब कसं नष्ट होतं, त्या कुटुंबाची कशी वाताहात होते, हे त्या घराचं जळणं, हे कणाकणाने कसं ते जळत जातं, हे सगळं परिवर्तन हो घडत जाणारं मी त्या कादंबरीत दाखवलं आहे. आणि ते दाखवत असताना ती कादंबरी लिहायला मला अक्षरशः एक वर्ष लागलं. आणि ते सगळं जे त्या पात्रांचं दुःख होतं ना, ते त्या त्या वेळेला लिहित असताना मी स्वतः अनुभवलेलं होतं.
जीवन संघर्ष.
बऱ्याच वेळेला लिहिताना असं व्हायचं की मी माझ्या डोळ्यात पाणी यायचं, डो अक्षरं धुसर व्हायची, मी पेन खाली ठेवायचे आणि मला वाटायचं की नाही, मी ह्याच्यापुढे लिहूच शकत नाही. इतकं ते असं घुसळून काढणारं सगळं दुःख आणि सगळ्या भावना होत्या. ती कादंबरी लिहून पूर्ण झाल्यानंतर मला असं वाटलं की मला खूप काहीतरी सांगायचं आहे, परंतु ते मी लोकांपर्यंत कसं पोहोचवणार. कादंबरी पूर्ण झाली, त्याला दैनिक पुढारीचा नवांकुर जयवंत दळवी प्रथम क्रमांकाचं, जयवंत दळवी स्मृती प्रथम क्रमांकाचा पुरस्कारही मिळाला. पण तरीसुद्धा माझं नाव साहित्य क्षेत्रात अजून झालं नव्हतं, पहिलीच कादंबरी होती. मग ही लोक वाचणार कशी काय, लोकांपर्यंत ती मी कशी नेऊन पोहोचवेन, या एका विचारानं मी इतके पछाडले गेले आणि तो विचार मला एवढा अस्वस्थ करून गेला की अरे मी हे लिहिलंय पण मी लोकांपर्यंत नेऊ कसं ते. मग मी काय केलं, त्या स पात्रांची त्या ज्या व्यक्तिरेखा होत्या क कादंबरीमध्ये त्यांचं आत्मनिवेदन लिहून काढलं, प्रत्येकाचं वेगळं वेगळं, ते पाठ केलं आणि एक पात्री असा एक तासाचा कार्यक्रम तयार केला. आणि तो कार्यक्रम मी मोठ्या शहरामधून सुद्धा त्याचे कार्यक्रम झाले आणि जवळजवळ शंभर एक कार्यक्रम त्याचे झाले. आणि अशा पद्धतीने मी विचार केला की माझ्या कलाकृतीपर्यंत रसिक येऊ शकणार नसतील तर माझी कलाकृती घेऊन मी रसिकांच्या पायाशी जाईन, असा विचार करून मी तो कार्यक्रम तयार केला होता. त्याचं खूप छान नंतर मला अनुभव मिळाले, रसिकांकडून, श्रोत्यांकडून खूप चांगला प्रतिसाद मिळाला. परंतु नंतर मी सगळं ते तिथे थांबवलं, कारण माझी सर्व्हिस, शाळा, मुलाचं शिक्षण यात माझीच कसरत व्हायला लागली आणि मग मी ते तिथे स्टॉप केलं होतं.
नक्कीच अनेक जबाबदाऱ्या सांभाळताना खरी कसरत होती.
हां.
जसं तुम्ही उल्लेख केलात की तुमचं साहित्य, तुम्ही सगळं जे साहित्य लेखन केलं ले ते लोकांपर्यंत पोहोचवताना त्या काळी अतिशय खूप म्हणजे दुराप्रस्थ आणि मोठा संघर्षाचा तो काळ होता.
हो. हो.
पण आज त्या सगळ्या परिस्थिती बदलल्या, म्हणूनच आपण कोकणसाद आज तुमच्यापर्यंत पोहोचलोय. आपण अतर्केबद्दल सांगितलं, पण आपल्या अजूनही मागे वळून पाहता त्यानंतर प्राक्तनरंग, प्रतिबिंब, कुरवंडी अशा ज्या कादंबऱ्या आहेत, ह्या नेमक्या कादंबऱ्या कशा भावून जातात, वाचकाने त्या का वाचाव्यात, अशा प्रकारचं जर आपण सांगितलं आमच्या रसिकांना या प्लॅटफॉर्मवरून लाखो रसिकांपर्यंत पोहोचेल.
हो.
नक्कीच या आपल्या जी खरं साहित्य लेखन आहे, हे साहित्य रत्न आहे, म्हणजे त्यावेळी तुम्ही लिहिलेलं ते त्यांच्यापर्यंत पोहोचेल. एक थोडक्यात जर त्याचा परिचय करून दिलात तर तो सगळ्या साहित्य.
हां. तर मागे वळून पाहता या कादंबरीमध्ये कोकणातील एक व्यक्तिरेखा दाखवली आहे की जी मुंबईमध्ये स्थायिक होऊन व्ही आर एस घेऊन एक महिन्याच्या काळासाठी आपल्या जुन्या लहानपणच्या गावाला भेटायला येते. त्यावेळेला तिथलं सगळं वातावरण, बालपणीच्या त्यांच्या स्मृती ह्या बघितल्यानंतर त्याचं भावविश्व कसं घुसळून निघतं आणि त्यांना त्या ठिकाणच्या व्यक्तिरेखा पाहून काय परिणाम होतो, हा हे सगळं दाखवलेलं आहे. हा जो त्या ह्याचा प्रवास आहे तो प्रत्येक व्यक्तिरेखेबरोबर एक एक कथा बनत जाते जवळजवळ जणू काही अशा पद्धतीने कथांमधून गुंफलं गेलेली ती एक सुंदर कादंबरी आहे. त्याला दोन पुरस्कार मिळालेले आहेत राज्यस्तरीय. मला वाटतं रसिकांनी हे वाचून बघावी, फार सुंदर आहे. त्याच्याही प्रतिक्रिया मला रसिकांकडून चांगल्या आल्या. प्राक्तन रंग ही एका कलाकाराच्या जीवनातील आणि कलाकाराचं भावविश्व उलगडून दाखवणारी, की जो काय म्हणतात त्याला नाट्यरसिक, नाट्य रसिक नाही, रंगकर्मी. नाटकामध्ये नाटक एखादं उभं राहताना, स्टेजवरती उभं राहताना आपण फक्त त्या नटांना, अभिनेत्यांना पाहतो चेहरे, परंतु ते उभं करण्यासाठी लागणारी जी मागची, त्या पडद्यामागची जी काही ही असते एकूण उलथापालथ किंवा तिथे घडणाऱ्या घडामोडी, त्याच्यासाठी सुद्धा योगदान देणारे खूप लोक आहेत.
चेहरे बघत असतो मंडळी असते,
तर असाच एक रंगकर्मी, तोंडाला लोकांना, नटांच्या रंग तोंडांना रंग लावून ती ती पात्र उभं क उभी करणारा एक रंगकर्मी, त्याच्या आयुष्यावरती ती कादंबरी आहे प्राक्तन रंग, ही फार सुंदर आहे ती. ते अशीच ह्या कादंबऱ्या सगळ्या लिहिताना त्या त्या पात्रांच्या भावनांशी मी एकरूप होत असे आणि त्यामुळे ते लिहिताना खूप सगळं ते जणू काही मीच अनुभवते असं मला वाटत असे. त्यानंतर प्रतिबिंब ही एका स्त्रीच्या जीवनाची कहाणी आहे की अत्यंत प्रतिकूल अशा परिस्थितीतून जात असताना त्या स्त्रीनं केलेला जीवन संघर्ष.
प्रतिबिंब.
जनरली जुन्या कादंबऱ्यांमध्ये आपण वाचत होतो की जी नायिका असायची ती सर्वसाधारणपणे सुंदर असायची, परंतु माझ्या या कथेतील, या प्राक्तन रंग कादंबरीतील नायिका ही रूपाने खूप कुरु कुरूप आहे. सौंदर्य नसल्यामुळे किंवा देखणेपण नसल्यामुळे तिचं लग्न होताना कशा अडचणी येत होत्या. म्हणजे या इथे सामाजिक संदर्भ मी घेतलेत की परंपरा, रूढी याच्यात अडकलेला आपला समाज आणि त्यामध्ये एका सुंदर मनाचं ची कशी या यातनामय जीवन त्या मनाला भोगावं लागतं याचं वर्णन त्या कथेमध्ये आहे. परंतु या सगळ्या प्रतिकूलतेवरती त्या नायिकेने कशा प्रकारे मात करून ती एक समाजसेविका बनली, आदर्श समाजसेविका कशी बनू शकली, तर आर्थिक परिस्थिती नाही, रूप नाही, सौंदर्य नाही, शिक्षण नाही, अशाही अवस्थेत ती कशा प्रकारे संघर्ष करून पुढे येते याचं सुंदर वर्णन त्या कादंबरी कादंबरीमध्ये आहे. आणि ह्या कादंबऱ्या जरी कादंबऱ्या म्हणून असल्या, काल्पनिक असल्या, तरी काल्पनिकता, कल्प कल्पना आणि सत्य यांचं कुठेतरी ते मिश्रण असतं. अशी कुठेतरी एखादी व्यक्तिरेखा दिसते तेव्हा ती आमच्या कादंबरीत येते.
बरोबर, अगदी. हे आपल्या सभोवतालचं प्रतिबिंब तिथे येत असतं.
हो.
आपण जसं आपण आपल्या कादंबऱ्यांचा उल्लेख केला, त्याच्यामध्ये ललित पण आपण लिहिलेला आहे बऱ्याच प्रकारे, त्यानंतर कथासंग्रहसुद्धा आहेत.
हो.
अशा हे आमच्या सगळ्या दर्शकांना या माध्यमातून आपण सांगूच. पण आपलं फक्त जे कार्य आहे ते या साहित्यपुरतं सुद्धा मर्यादित नाही किंवा फक्त लिखाणापुरतं येऊन तुम्ही थांबला नाहीत, तर तुमच्यासारखेच अनेक साहित्यिक घडावे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, नवोदित साहित्यिक घडावे यासाठी सुद्धा तुम्ही कार्यरत आहात.
नाही, नाही.
आणि तुमचं कार्य इथेच नाही, म्हणजे न नव्वदीचा काळ म्हणजे त्यावेळी चूल आणि मूल सांभाळण्याचाच काळ म्हटलं पाहिजे. अशावेळी तुम्ही मोठं धाडस केलात आणि आज अतिशय प्रतिदेश अशा प्रकारच्या लेखिका आहात. आणि त्या द त्या मध्यंतरीच्या काळामध्ये आकाशवाणी रत्नागिरी केंद्रावरून सुद्धा आपण कथाकथन भाषणं दिलेली आहात, अनेक सभा संमेलनं, शैक्षणिक शिबिरे इत्यादी मार्गदर्शनपर व्याख्यानं हे सगळं तर तुमचं आहेच. पण त्याच्याही पलीकडे जसं मी म्हटलं की महत्त्वाचा तुम्ही टास्क पकडलात की आपलं साहित्य जे क्षेत्र आहे ते पुढे सुद्धा चाललं पाहिजे आणि सिंधुदुर्गातील साहित्यिक पुढे गेले पाहिजेत. म्हणजे शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपण ज्ञानदानाचं कार्य केल्यानंतर ज्यावेळी दहावीची मुलं बाहेर पडत होती तर त्यांना प्लॅटफॉर्म देण्यासाठी आज आपण वेंगुर्लेमध्ये सुद्धा जे आनंददायी वाङ्मय मंडळाची स्थापना केलं आहे आणि त्रैवार्षिक अधिवेशनं तिथे भरवत आहे आणि त्याच्यातनं साहित्यिक तयार करताय, बाल साहित्यिक. काय नेमकी अशी संकल्पना तुम्हाला सुचली आणि आपल्या जिल्ह्यातल्या लोकांना, मुलांना व्यासपीठ देण्यासारखं असं
काहीतरी विचार असा डोक्यामध्ये आला की खरं सांगायचं तर एक असा प्रसंग माझ्या आयुष्यात घडला की मला एका संस्थेमध्ये जायचं होतं. म्हणजे हे अर्थात सांगणं ह्या हे प्लॅटफॉर्म त्याला कितपत योग्य आहे मला माहीत नाही, परंतु मला तिथे कार्यकारिणीमध्ये नाही व्यासपीठ मिळा हे मिळालं नाही, संधी मिळाली नाही.
संधी मिळाली नाही?
आणि माझं कसं होतं तेव्हा नुकतीच मी लिहायला लागले होते, एकच पुस्तक आलं होतं पहिलं नाते मातीचे, त्याला बडोद्याचा पुरस्कारही मिळाला होता. आणि मला असं वाटायचं की मला कुणीतरी व्यासपीठ द्यावं, मला कुणीतरी व्यासपीठ द्यावं, मी लोकांच्या समोर लेखिका म्हणून जाता यावं, परंतु तसं वातावरण कुठेच नव्हतं. आणि माझ्या मला एक दिवशी खूप वाईट वाटलं, डोळ्यात पाणी आलं. तेव्हा माझे मिस्टर मला म्हणाले की काय झालं तुला, असं का नर्वस आहे? तर मी सांगितलं, तर ते म्हणाले अगं तू एक लेखिका आहेस, तुला लोकांनी कशाला व्यासपीठ द्यायला हवं, तू लोकांना व्यासपीठ द्यायचं. आणि हा एक ना विचार माझ्या डोक्यात असा काही आला की मी लोकांना व्यासपीठ द्यायला हवं आहे, हे माझं कर्तव्य आहे.
नक्की
आणि मग माझ्या डोळ्यासमोर होती ती माझी माझे विद्यार्थी, की माझ्या हाताखालून दहावी पास होऊन कॉलेजमध्ये गेलेले, जे कॉलेजमध्ये शिकत होते, ज्यांना कविता किंवा वाचन याची आवड होती, अशा लोकांना एकत्रित करून मी आनंदयात्री वाङ्मय मंडळ या मंडळाची स्थापना केली. ते सुरुवातीला सातेरी प्रासादिक संघ नावाची संस्था आहे, त्यांची <clears throat> शाखा म्हणून मी ते मंडळ सुरू के सुरू केलं. आता आम्ही ते पूर्ण स्वतंत्रपणे रजिस्टर करून वगैरे घेतलं आहे. तर माझ्या डोळ्यासमोर त्यावेळेला हे कॉलेज तरुण फक्त होते. त्यांच्यासाठी कवी संमेलनं, कथाकथन, नाट्याभिनय असे कार्यक्रम आम्ही वर्षातून अनेक घेत होतो. माझे विद्यार्थी मला त्यावेळेला मदत करत होते. आणि आता मी रिटायर झाल्यानंतर सगळं कॉन्सन्ट्रेशन मी त्या माझ्या मंडळावरती केलं आणि आम्ही मोठी मोठी साहित्य संमेलनं, त्रैवार्षिक साहित्य संमेलनं घेतो. ती तीन साहित्य संमेलनं आत्तापर्यंत झाली आणि आता आज चालू आहे. आज त्याची ग्रंथदिंडी झाली आणि उद्या त्याचा मुख्य कार्यक्रम आहे, ते म्हणजे नवांकुर बालकुमार साहित्य संमेलन. हे तुळस येथील तुळस हायस्कूलच्या व्यासपीठावर सभागृहामध्ये आम्ही घेत आहोत.
नक्कीच तुमचं कार्य फार मोठं आहे. तर याच अनुषंगाने आणखी एक महत्त्वाचा प्रश्न आहे. अगदी काल परवा आनंदाची गोष्ट म्हणजे साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळणं हे साहित्यिकाच्या जीवनातील सर्वोच्च एक प्रेरणा असते आणि एक मोठं भूषण असतं. आणि अशा प्रकारचे जे साहित्यिक आहेत, अगदी ख्यातनाम कादंबरीकार कृष्णात खोत हे तुमच्या या साहित्य संमेलनाला येऊन गेलेले होते आणि दोनच दिवसांपूर्वी त्यांना हा साहित्य अकादमीचा सारखा राष्ट्रीय पुरस्कार जाहीर झाला.
हो.
काय आठवणी जाग्या कराल, कारण स्वतः तुमच्या ते साहित्य संमेलनाला त्या ठिकाणी सहभागी झालेले होते, अध्यक्षपद भूषविलं होतं, कशा आठवणी सांगाल त्यांच्यासोबतच्या?
कृष्णात खोत यांना जेव्हा आम्ही बोलावलं, म्हणजे प्रत्यक्ष भेटायला मी काही जाऊ शकले नव्हते, मी फोनवरूनच त्यांच्याशी संपर्क साधला. पण जेव्हा मी माझ्या आनंदयात्री वाङ्मय मंडळाच्या कार्याविषयी थोडक्यात त्यांना सांगितलं, ते ऐकल्यावर ते एवढे प्रभावित झाले की अरे वा, तुमच्याकडे यायला मला आवडेल. आणि नुसत्या फोनवरच्या संभाषणातून माझ्यासारख्या आनंदयात्रेच्या कार्यक्रमाला येण्याचं त्यांनी कबूल केलं. ते आले आणि अतिशय सुंदर आणि अभ्यासपूर्ण असं भाषण त्यांनी जे दिलं ते भाषण मात्र सर्वांच्या स्मरणात राहिलं. खूप त्याचा हा झाला म्हणजे प्रभाव पडला की आमचा कार्यक्रम संपल्यानंतर अनेक लोकांनी मला भेटून सांगितलं की तुम्ही जे वक्ते आणले होते आणि अध्यक्ष आणले होते ते खूप चांगले होते, अभ्यासपूर्ण असे ते बोलले. तर ह्या आठवणी त्यांच्या कायम राहतीलच.
हां, नक्कीच. आपण या जिल्ह्यातील ज्येष्ठ लेखिका आहात आणि आत्ताच्या काळा काळामध्ये या एकविसाव्या शतकामध्ये अनेक नवोदित साहित्यिक आणि चांगले प्र प्रतिभावंत साहित्यिक पुढे येत आहेत. काय सांगाल, या सिंधुदुर्ग जिल्ह्याला कशा पद्धतीने एक साहित्य परंपरा लाभलेली आहे? कोणत्या साहित्यिकांना आपण एक डावे उजवे अशा पद्धतीने बघताय, जे सरस आहेत जिल्ह्यातील, काय सांगू शकता?
कसं आहे, सिंधुदुर्ग जिल्हा हा एक साहित्यिकांची खाणच आहे म्हणायला हरकत नाही. मराठी साहित्यामध्ये सिंधुदुर्गा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील साहित्यिकांनी पूर्वीपासून खूप मोठं योगदान दिलेलं आहे आणि इथे साहित्यिक परंपरा खूप मोठी आहे. आणि मला असं वाटतं नेहमी की आमच्या जिल्ह्यामध्येच अशा प्रकारचे एवढ्या उंचीचे, म्हणजे साहित्यिकदृष्ट्या गुणवत्तेच्या दृष्टीने उंचीचे लेखक, लेखिका किंवा कवयित्री किंवा साहित्यिक सगळे का घडत असावेत, तर त्याला कारण म्हणजे इथला निसर्ग, इथली लोकसंस्कृती आणि इथलं एकूणच लोकजीवन हे या कलाकृतींच्या निर्मिती प्रक्रियेला प्रेरक ठरत असतं आणि म्हणून इथे खूप उच्च दर्जाचे लेखक तयार होत असतात किंवा साहित्य निर्माण करत असतात. तर आत्ताच्या परिस्थितीत जर बघितलं तर अनेक लोक खेड्यापाड्यातून सुद्धा साहित्यप्रेमी आहेत, लिहित आहेत, लिहिते हात खूप आहेत. आता कसं होतं आहे की दर्जा हा असं ठरवता येत नाही. कलाकृती ही कलाकृती असते, ती त्या लेखकाची स्वनिर्मिती असते. होतं काय की लिह लिहित असतात अनेक जण, परंतु काही लोकांना त्यातून संधी मिळते, योग्य मार्गदर्शन मिळतं, योग्य वेळेला योग्य दिशा मिळते आणि ते पुढे जाऊ शकतात. काही लोक असे असतात की ज्यांना योग्य वेळेला मार्गदर्शन मिळत नाही किंवा संधी मिळत नाही आणि त्यामुळं गुणवत्ता असूनसुद्धा काही लोक मागे राहतात, असे पण आहेत.
मागे राहत.
पण आमच्या जिल्ह्यामध्ये सध्या खूप चांगल्या रीतीनं लिहिणारे भरपूर लोक आहेत की जे आज नावारूपाला आलेले आहेत. आता प्रवीण बांदेकरसारख्या लेखकांना आमच्या साहित्य अकादमीचा पुरस्कार गेल्या वर्षी प्राप्त झालेला आहे. अजय कांडार यांचं नाव घेतलं जातं. असे अनेक आहेत. वीरधवल परब आहेत. खूप उच्च दर्जाचे कवी आहेत, तसेच लेखकही आहेत. आणि असे खूप लिहित आहेत की जे अजूनही पुढे येण्याच्या मार्गावर आहेत. नवोदित असले तरी त्यांच्याकडे क्वालिटी आहे आणि ते कधी ना कधीतरी भविष्यात नक्की पुढे येतील असा मला तरी विश्वास आहे.
नक्कीच सावंतवाडीतील तुतारी त्याचंच आजही लोकांना एक वेगळी प्रेरणा देते आणि त्या अँगलनेच आपण सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ते योगदान देतात.
हो
अगदी पत्रकारिता क्षेत्रातील बाळशास्त्री जांभेकर हे आपल्या सिंधुदुर्गचंच भूषण आहे.
हो हो.
तर तसे अनेक प्रकारची ही कोकण खरं कलारत्नांची आणि या सगळ्या क्षेत्रातील खाण आहे आणि त्याच सगळ्यांपर्यंत आपण पोचतोय. अगदी जाता जाता आपल्याला शेवटचा प्रश्न आहे आणि तो अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण आज तुम्ही स्वतः नवोदित साहित्यिकांना एक व्यासपीठ निर्माण करून दिलेलं आहे, एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आहे आणि अनेक प्रकारचे यंग जनरेशनसुद्धा आज नुसतं एक आवड म्हणून लिखाण करतात अशातलाही भाग नाही, तर आज अनेक मराठी ज्या मालिका आहेत, ज्या मराठी सिनेसृष्टीतील मालिका आहेत, तर त्या कोकणावर या ठिकाणी केंद्रित लक्ष झालेलं आहे आणि व्यावसायिकदृष्ट्या सुद्धा लेखन करून घेतलं जातं. तर तीसुद्धा एक या ठिकाणी युवकांना संधी आहे आणि एक आवड म्हणून आणि आपल्या सभोवतालचा जो परिसर आपल्या मनावर प्रतिबिंब उमटवतो ते एक व्यक्त करण्याचं सुद्धा माध्यम साहित्य आहे. तर अशा सगळ्या साहित्यिकांना, नवोदितांना आपण काय संदेश द्याल, कशा पद्धतीने त्यांना उज्ज्वल भविष्य या क्षेत्रामध्ये आहे?
चांगला प्रश्न आहे. कसं आहे, घ कला कले कलाकृती निर्माण करून त्यामध्ये आपला त्या क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवणं हे तसं खूप मोठं कठीण असतं आणि त्यासाठी खूप मोठी साधना असावी लागते. साधना खूप कष्ट असतात, प्रयत्न असतात.
तर बऱ्याच वेळेला असं होतं की थोडंसं लिहायचं आणि मी लेखक म्हणून माझं नाव कसं येईल असं बघायचं, तर हे असं नाही घडू शकत. नवोदितांनी हे लक्षात घ्यायला हवं की यामध्ये खूप कष्ट असतात, खूप परिश्रम घेऊन कालांतराने काही वेळानंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळू शकतं किंवा आपला एक नावाच्या भोवती वलय निर्माण होऊ शकतं, नाव उज्ज्वल होऊ शकतं. तर कठोर परिश्रम याला पर्याय नाही. कुठल्याही क्षेत्रामध्ये असो, कलेच्या कोणत्याही असो किंवा कुठ कलेचं क्षेत्र काय किंवा कोणतंही, त्याला परिश्रम हे आवश्यक आहेत. आणि लेखकांच्या बाबतीत किंवा साहित्य क्षेत्राबाबत सांगायचं झालं तर त्यांना वाचन आवश्यक आहे. खूप वाचन जो करतो तोच चांगलं लिहू शकतो. म्हणजे चांगला लेखक होण्यासाठी अगोदर चांगला वाचक झालं पाहिजे, हे महत्त्वाचं सगळ्यात आहे असं मला वाटतं.
नक्कीच वाचाल तर वाचाल असं म्हटलं आता आणि ते खरं वास्तव आहे. मॅडमनी तोच संदेश या नवोदितांना दिलेला आहे आणि हीच खरी आपली कोकणची रत्न आहेत आणि याच रत्नांनी खऱ्या अर्थाने कोकणातील साहित्याला एक वेगळं एक दिशा दिलेली आहे, वेगळी एक नवचैतन्य दिलेलं आहे. आणि फक्त वृंदा कांबळी मॅडमांशी आम्ही जो संवाद साधला तर मॅडमांचं आजचं वय बघितलं आणि इथल्या नवोदित साहित्यिकांना एक व्यासपीठ किंवा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्यासाठी त्यांची जी धडपड आहे, अगदी उद्यासुद्धा त्यांचं या ठिकाणी वेंगुर्ल्यामध्ये साहित्य संमेलन होतं आहे आणि एवढ्या घाई गडबडीत असतानासुद्धा त्यांनी या ठिकाणी कोकणसादच्या या मुलाखतीसाठी खास वेळ दिला. मॅडम, मनापासून धन्यवाद, कारण कोकणातील साहित्यिकांनाच एक वेग वेगळं व्यासपीठ उपलब्ध करून देऊन जी आपली खरं तुमच्यासारखी रत्न आहेत ती लोकांपर्यंत पोहोचवावी, त्यांचं लेखन पोहोचवावं आणि इथे सिंधुदुर्ग खऱ्या अर्थाने जी रत्नांची खाण आहे तर हे जे आपली परंपरा आहे, हा वारसा आहे पुढे जावा, हाच क कोकणसादचा खरा प्रयत्न आहे. निश्चित आग येत्या आठवड्यामध्ये सुद्धा आपण नवीन साहित्यिकांना भेटणार आहोत. आपल्याला सुद्धा आपल्या पूर्ण कारकिर्दीला आम्ही मनापासून शुभेच्छा देतो. आपण वेळ दिलात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.